घोषणा देणार आहे. घोषणा घोषणा.
नोकरी आमच्या हक्काची, एक तीन एक कमान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
नरहरी झिरवाळ यांची भेट घ्यायला गेले होते, काय सांगाल?
काय गेल्या चाळीस दिवसापासून अ, आदिवासी विकास भवनाच्या समोर रोजंदारी कर्मचारी आंदोलनासाठी बसलेले आहेत. दरम्यानच्या कालखंडामध्ये ऊन, वारा, पाऊस सर्व हे सहन करत असतानाही कोणताही लोकप्रतिनिधी या ठिकाणी अ, इथे इथपर्यंत आलेत, पण त्यांच्यापासूनही कोणत्या प्रकारचा न्याय मात्र या सर्व अ, रोजंदारी कर्मचाऱ्यांना मिळालेला नाही. आमची रास्त मागणी आहे की हे जे काही अ, ठेकेदार पद्धती आलेली आहे, कंट्रॅक्ट पद्धतीने जी का भरती आहे, ही भरती अ, याचा जो जी आर काढला तो जी आर रद्द झाला पाहिजे. खरं तर गेल्या चाळीस दिवसापूर्वी आम्ही मा महोदय राज्यपालांची भेट घेतली आणि राज्यपालांना असं सांगितलं की अ, तुम्ही जो हा काय जी आर काढला आहे, सरकारने जो काय जी आर काढला कंट्रॅक्टरी पद्धतीने शिक्षक भरण्याचा, त्यावेळेस आम्ही राज्यपालांना असं असं सांगितलं की अ, कॉर्पोरेशनच्या स्कूल आहे, जिल्हा परिषदेचा स्कूल आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या स्कूल आहेत, या सर्व ठिकाणी अ, अधिकृत भरती केली जाते आणि अ, जिथे अ, रोजंदारीचा प्रश्न, रोजंदारी प- पद्धतीने शिक्षक भरले जात नाही, पण एकमेव फक्त आदिवासी विकास भवनच का की ज्या ठिकाणी रोजंदारी पद्धतीने आपण अ, शिक्षक भरती करतात? आमच्यावर काही प्रयोग करता की काय? जसे अनेक प्रयोग आदिवासींवर होतात तसा हा प्रयोग आहे की काय? आणि याच्यामुळे सर्वात मोठा अ, तोटा आमचा आदिवासी समाजाला हा आहे की एकदा जर कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने या ठिकाणी जर समजा भरती झाली तर आमचं जे आरक्षण आहे ते आरक्षणच पूर्णतः धोक्यात येणार आहे. एकीकडे आम्ही पेसाची मागणी करतोय, पेसावरती मागच्या वर्षी मोठ्या प्रमाणात आंदोलन झालं, त्याचाही आम्हाला अद्यापर्यंत न्याय मिळालेला नाही आहे आणि पुन्हा हा नवीन फंडा आमच्यासाठी काढला, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या या ठिकाणी अम, आरक्षणासाठी एक बाधा निर्माण होणार आहे. खरं तर आता चाळीस दिवसापासून विद्यार्थी अ, शिक्षकांविना आहेत, त्यांना चांगल्या प्रकारचा आहारही त्या ठिकाणी भेटत नाही, सुरक्षितता नाही आहेत. अनेक ठिकाणी अनेक प्रकार झाले आहेत, अगदी ल- लैंगिक अत्याचाराचे प्रकारही अकोल्यामध्ये घडले आहेत, आपल्या सर्वांना माहीत आहे. इकडे सटाण्यामध्ये दोन मुलं रात्रीभरातून अ, फरा तिथून निघून गेले, ते सकाळी दुपारी दुसऱ्या दुसऱ्या दिवशी तीन चार वाजेला ते सापडले. असे जे प्रकार सुरू आहेत, याच्या व्यतिरिक्त अशा अनेक घटना घडत आहेत, त्याच्यावरती इथं कोणाचंही लक्ष नाही. आणि मग आम्हाला म्हणायचं आहे की हे जे काही जी आर आहे हा जी आर रद्द झाला पाहिजे आणि आमची अ, जी काय मागच्या अ, प्रमाणे आम्हाला जे काही आदेश होते, अ, रोजंदारीचे आदेश, तशा प्रकारचे आदेश आम्हाला या ठिकाणी मिळावेत. आता काहींना यांना अ, छेद देण्यासाठी सरकारने वेगवेगळ्या प्र प्रकारचे फंडे निर्माण केले. त्यातला सर्वात महत्त्वाचा की यांना काही लोकांना कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने अ, आदेश दिलेत, पण त्याच्यावर लिहिले अत्यंत तात्पुरत्या स्वरूपात, म्हणजे आम्हाला फसवतो की काय किंवा आदिवासींना कळत नाही की काय, अशा प्रकारचं या ठिकाणी अ, सुरू आहे. काल परवा पुन्हा बायोस्रोतच्या द्वारे काही अ, बांधवांना आदेश दिलेले आहेत की तुम्ही रुजू व्हा, तुम्हाला अशा प्रकारचा आदेश आहे. तो आदेशही तात्पुरत्या स्वरूपात आहे आणि तो कुणीही स्वीकारला नाही. साधारणतः साडेतीनशे बांधवांना अ, आदेश दिलेत बाह्यस्रोतने अ, संस्थेच्या मार मार्फत आणि ते आदेश दिल्यानंतर आमचं कोणी बी स्वीकारलं नाही आणि याचं सर्वांचं एक ठाम मत आहे की आम्ही कोणी ते स्वीकार नाही जोपर्यंत हा जी आर रद्द होणार नाही.
आता तुमच्या संघटनेची सगळ्यांची मिटिंग झाली.
पुढची भूमिका काय आपली राहणार आहे?
आता या ठिकाणी अ, नाशिक जिल्हा आणि नाशिक जिल्ह्याच्या बाहेर अ, दो- अ, नगर जिल्हा आहेत, इकडचा धुळे जिल्हा आहे, या सर्व ठिकाणच्या अ, ज्या संघटना, विविध संघटना ज्या काम करतात त्या सर्व संघटनेचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि त्याचं कारण असं आहे की गेल्या अनेक चाळीस चाळीस वर्षातही कोणी जर याच्यावर निर्णय होत नाही तर मग या सर्व सर्व संघटना या ठिकाणी एकवटलेल्या आहेत. संघटनाच नाही तर लोकप्रतिनिधींना, सर्व लोकप्रतिनिधींना भेट घेतली. आमदार बोरसे साहेबांची भेट झाली, लहामटे साहेबांची भेट झाली, अ, नितीन पवारांची भेट झाली, झिरवळ साहेबांची अ, या- यापूर्वी अनेक वेळा भेट झालीच आहे, खोसकर साहेबांची भेट झाली आणि जे स्थानिक नगरसेवक आहेत, अ, इथल्या अ, रंजनाताई भानसी मॅडम आहेत, माजी महापौर, या सर्व जेवढे या परिसरात जेवढे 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 लोकप्रतिनिधी आहेत, विविध पक्षाचे लोकप्रतिनिधी, या विविध पक्षाच्या लोकप्रतिनिधींशी भेट झाली आणि त्यांचंही या ठिकाणी सपोर्ट या सर्व मोर्चाला आहे. आम्ही सर्व संघटना मिळून या ठिकाणी एक दिलाने या ठिकाणी काम करणार आहोत, कारण आम्हाला न्याय हवा आहे. हे जे आंदोलन आहे हे उलगुलान जन आक्रोश मोर्चा ना मोर्चाच्या नावाने हे आ- आ- आंदोलन होणार आहे. इथे पालघर, धुळे, नंदुरबार, अ, त्याच्यानंतर जळगाव, नगर, नाशिक या सर्व ठिकाणचे बांधव, ज्याप्रमाणे मागच्या वेळेस आम्ही मोर्चा या ठिकाणी काढला होता त्याच्यापेक्षाही भव्य मोर्चा आम्हाला या ठिकाणी काढण्याची आवश्यकता आहे. कारण कारण त्याच्याशिवाय पर्याय राहिला नाही. मागच्या वेळेसही आम्हाला फसवलं गेलेलं आहे. जरी आमचा अ, पेसाच्या संदर्भात मोर्चा होता, याच्यामध्ये पेसा हा पण मुद्दा आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे. आमचे विविध अ, हे घेत अ, घेतलेले आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आम्हाला सरकारला हे सांगणं आहे की आमच्याकडे जे कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने शिक्षक भरणार आहे त्याच्यावरती कंट्रोल कुणाचं राहणार आहे, शासनाचं राहणार आहे की त्या ठेकेदाराचं राहणार आहे? कारण माग हां
मोर्चा आपला आपला मोर्चा केव्हा राहणार आहे आणि किती वाजता राहणार आहे?
आमचा मोर्चा येत्या पंचवीस तारखेला सोमवारी मोर्चा राहणार, तो तपोवनामधून निघणार आहे आणि अ, त्याचा मार्ग मार्ग आम्ही या ठिकाणी निश्चित केला आहे. पंचवटी, तपोवन, तपोवन पंचवटी आणि मधल्या मार्ग तो या ठिकाणी अ, आदिवासी विकास भवनच्या मोर्चासमोर.
बर, तुमच्या या मोर्चामध्ये अ, सत्ताधारी आमदार उपस्थित राहणार आहेत?
आमचा आग्रह असेल, जन जन जे जे प्रतिनिधित्व आमचं करतायत आणि म्हणून आग्रह का, कारण नाही ते स्वतःहून येणार ना.
मग आग्रहच का? ते स्वतःहून नाही येऊ शकत
आता सध्या तर त्यांनी आम्हाला कमिट कमी त्या सर्वांनी आम्हाला कमिटमेंट केलेलं आहे, पण त्या कमिटमेंटच्या पुढे जाऊन कदाचित जर त्यांना भीती वाटत असेल की आम्हाला आम्ही सरकारच्या विरोधात जातो की काय, कारण बहुतांश इथं जे आमदार आहेत ते सर्व सत्य सत्तेमध्ये आहेत आणि म्हणून त्यांना जर भीती वाटत असेल तर मग आमचा पण त्याच्यावरती प्रेशर असेल.
ते आग्रह बोलले म्हणून. त्याचं कारण असं आहे की राज ठाकरे साहेब तुमचा.
हम्म. परिस्थिती अशी आहे की अ, माननीय अ, मंत्री साहेब, आमदार झिरवळ साहेब, झिरवळ साहेबांनी जवळजवळ तीन चार वेळा या अ, इथे आयुक्तांना पण भेट दिलेली आहे, या सर्व आंदोलकांनाही त्यांनी भेट दिलेली आहे. पण एकंदरीत आम्हाला जे काही दिसतंय ते असं दिसतंय की अ, परिस्थिती अशी आहे की आमच्या लोकप्रतिनिधींचंही कोणी ऐकायला तयार नाही आहे आणि म्हणूनच हा जन आक्रोश या ठिकाणी एकवटणार आहे आणि तो सर्व अ, संघटना, लोकप्रतिनिधी सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहतील असं नक्की अ, झालेलं आहे. आम्ही त्यांना भेटतोय, वारंवार भेटून आम्ही त्यांना उपस्थित राहायला लाग लावणार आहे, कारण अ, त्याच्याशिवाय आम्हाला न्याय मिळणार नाही हे आता निश्चित झालेलं आहे.
परंतु अनेक आदिवासी अनेक संघटना
तर आमचे पंचवीस लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी आमचं प्रतिनिधित्व करतायत आणि हे पंचवीस करत असताना त्यांच्यातली जी एकता असायला पाहिजे ती एकता आम्हाला अजूनही दिसत नाही. कारण आमचा ज्यांनी प्रश्न ज्याच्यासाठी आम्ही त्यांना निवडून निवडून दिलेला आहे त्याच्याकडे सरासर दुर्लक्ष होताना दिसतं असं मी तर नक्की सांगेल. कारण जेव्हा जेव्हा आम्ही आदिवासी विकास मंत्र्यांना जेव्हा भेटतोय त्यावेळेस जेव्हा संघटनेचे प्रतिनिधी भेटतात त्यावेळेस सरळ सरळ उत्तर दिलं जातं की हे नक्सलाइज विचाराचे लोक आहेत, म्हणजे आम्ही नक्सलाइज विचाराचे आहे की आम्हाला नक्सलाइज बनवायचं असा प्रश्न आमच्यासमोर निर्माण होतोय. आमच्या जेवढ्या संघटना आहेत सर्व एज्युकेटेड लोक त्या संघटनेमध्ये आहेत आणि मग त्यांना जर अशा प्रकारचे उत्तर येत असेल तर आम्ही त्यांच्यापासून कोणी. आणि म्हणून या आंदोलनामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा असेल की मंत्री हटाव हा आमचा नारा असेल यावेळेस. कारण अनेक वेळा मंत्र्यांना भेटून त्यांनी आम्हाला कोणी वेळ दिलेला नाही आहे, ते आमच्याकडे दुर्लक्ष करतात. आणि काल परवा जेव्हा औरंगाबादमध्ये मंत्री मध्ये बोलतात कोणतं आंदोलन, कशाचं आंदोलन, कुठे चालू आहे वगैरे अशा प्रकारचे जे काही भिरकावणारे प्रश्न निर्माण केले जातात, याचा अर्थ असा की आमच्याकडे आमचा जो मंत्री आहे ज्याला आम्ही तो त्या ठिकाणी आमच्यासाठी तो लायकच नाही असं मी या ठिकाणी म्हणेल. आणि म्हणून मंत्री हटाव ही घोषणा पण आम्ही त्या दिवशी नक्की देणार आहे. जर कदाचित या ठिकाणी आम्हाला न्याय मिळाला नाही तर मग मंत्र्यांच्या विरोधात आमचं हे आंदोलन असेल, कारण आमचं प्रतिनिधित्व जे करतात त्यांनी आम्हाला न्याय दिला पाहिजे आणि ते द्यायला त्याने सक्षम आम्हाला दिसत नाही, म्हणून आमचा तो पण नारा या ठिकाणी आंदोलनामध्ये नक्की असेल. आंदोलनाचं वैशिष्ट्य असं असेल की हे आंदोलन दोन प्रकारचं असेल. या आंदोलनाचं वैशिष्ट्य असं आहे की आमचे जे विद्यार्थी शिक्षणापासून वंचित आहेत, उद्या परवा दोन दिवस तीन दिवस परीक्षा होणार आहे, जर शिक शिकवलंच नाही तर परीक्षा कशा होणार. दुसरं, अजून प अद्यापर्यंत दोन महिने झाले गणवेश त्या विद्यार्थ्यांना मिळालेला नाही, शैक्षणिक साहित्य अर्धा अपुरं त्या ठिकाणी मिळालेलं आहे, शिक्षक नाही, आणि म्हणून विद्यार्थीच हे आंदोलन हातात घेणार आहे. विद्यार्थी मोठ्या संख्येने या आंदोलनात येतील आणि जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत हे आंदोलन आम्ही सुरू ठेवणार आहे.